नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. कागदाचा तुकडा आणि इस्त्रीची कमाल तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा की त्यामुळे आपले किती कामं सोपे होणार आहेत. पाय मुरगळला असेल, शिरावर शिर पडली असेल, पायाला सूज आली असेल किंवा तुमच्या गुडघ्याला सूज आली असेल तरी हा उपाय तुम्ही करू शकता. आणि मनगटावरती सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येईल. कुठल्याही जॉईंट पेनसाठी तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला लगेच आराम मिळेल आणि तुम्ही कुठल्याही दुखण्याला घरच्या घरी अगदी गायब करू शकता. त्याचा पेन जो आहे पूर्ण कमी करू शकता. आणि जे काही आता कुठेही मुरगळला असेल पाय किंवा सूज आली असेल तर तो जो काही दुखण्याचा त्रास असतो तो घालवायचा म्हणलं की आपल्याला काहीतरी दवाखाना करावा लागतो किंवा त्यावरती वेगवेगळे मलम वगैरे लावावे लागतात. पण घरगुती उपचार जर करायचा असेल काही तर तो आपल्याला काही सुचत नाही. त्यासाठी आपण थोडंसं सरसोचं तेल घ्यायचं आहे पॅनमध्ये, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि बाजरीची भाकरी घ्यायची आहे करून थोडीशी छोटीशी, जी बाजरीच्या पिठाचीच मी गे केलेली आहे. अगदी आपलं ज्वारीचं किंवा बाजरीचं दोन्हीपैकी कोणतंही घ्या, पण शक्यतो बाजरीचं, कारण की bajri ही गरम असते, यामध्ये उष्णता टिकवून ठेवता येते आपल्याला. जेवढं उष्ण हे आपण बनवणार किंवा जेवढं हे गरम करणार तेवढं जास्त वेळसुद्धा हे गरम जसंच्या तसंच राहतं. म्हणून आपल्याला छोटीशी भाकरी बनवून घ्यायची आणि एका पॅनमध्ये ती गरम करायची त्या तेलावरतीच, ज्या तेलामध्ये हळद टाकलेली होती. आणि दुसरी बाजू जी वरती आहे त्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, अगदी पाव chamche स्प्रेड करायचं व्यवस्थित. त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा आपल्याला पलटी करून शेकून घ्यायची. म्हणजे कुठल्याही बाजूने, दोन्ही बाजूनी जर आपण पायाला हे शेकून घेतलं ना तर ही भाकरी पायावरती लावल्यानंतर चटका बसू शकतो, कारण जास्त वेळ गरम राहण्यासाठी यामध्ये आपण हळद आणि सरसोचं तेल पण वापरले. आणि बाजरीची भाकरी तसंही नॉर्मली जास्त वेळ उष्णता टिकवून ठेवते यामध्ये, त्यामुळे आपण ही भाकरी या पद्धतीने बनवली आहे. आता ही भाकरी एका ताटात काढून घ्यायची. हलकीशी दोन्हीकडून भाजलेली आहे, खूप जास्त पण आपल्याला याला भाजायचं नाहीये.
आता ही भाकरी
हलकीशी गरम असतानाच जशी आपल्या हाताला सहन होईल तशी बघायची आहे आणि खूप जास्त गरम लागणार नाही, चटका बसणार नाही, हे आपल्याला बघून चेक करून घ्यायचे. हात लावला की लगेच आपल्याला ते जाणवतं. त्यानंतर जिथे पाय मुरगळला आहे, जिथे तुमची शिरावर शिर दिसते, ज्या ठिकाणी त्रास होतोय अशा ठिकाणी आपल्याला हे पायाला लावून घ्यायचे. तर हा उपाय गुडघ्यावरती मनगटावरती पण करता येतो. इथे पायाला थोडंसं माझ्या मुलाचं मुरगळलेलं आहे, त्यासाठी मी हा उपाय केलेला आहे. लगेचच सूज वसरण्यासाठी मदत होते. एक एक ते दोन वेळेस हा उपाय करा दिवसातून, लगेच तुम्हाला सूज वसरलेली दिसून येईल. दोन्ही बाजूंनी मी शेकून घेते, कारण की इथे थोडंसं जॉईंट आहे बोटांचा, तिथे थोडंसं त्याच्याकडून पाय तिरपा पडला होता आणि त्यामुळे थोडंसं मुरगळलेलं आहे.
भाकरीने हलकंसं शेकून घ्यायचं आणि भाकरी थोडीशी सहन होईल एवढी थंड झाली की मग यावरती ती ठेवून घ्यायची. हेअर बेल्टने याला मी व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. तुम्ही रुमालाने सुद्धा बांधून घेतलं तरी चालेल. आता ही भाकरी जास्त गरम नाही आहे, सहन होईल एवढीच आहे. खूप जास्त गरम असतानाच बांधू नका, जेणेकरून आपल्या स्किनला त्याचा चटका बसेल. आता यामध्ये असलेली हळद आणि सरसोचं जे ऑइल आहे त्यामुळे आपल्या पायामध्ये ते तेलही मुरलं जातं. हळद देखील आपल्या शिरांना व्यवस्थित मुरली जाते आणि स्किनमध्ये ते दोन्ही पदार्थ व्यवस्थित मुरल्यामुळे सूजही लवकर उतरते आणि जी काही दुखण्याचा पेन आहे तो पण कमी होतो. पुढची आहे टीप, घरामध्ये सगळ्यांच्याच इस्त्री तर असतेच, पण आपल्याकडून बऱ्याच वेळा ना स्टिकर्स वगैरे फरशीवरती लागले जातात आणि ते खूप खराब दिसतात आणि काढायला गेलं तर ते पटकन निघतही नाहीत. त्यासाठी इस्त्री गरम करून घ्यायची आणि जे स्टिकर आहेत ना फरशीला वगैरे चिटकलेले, कधीतरी असतातच आपल्या पूर्ण घरामध्ये, जर बघितलं तर कधीतरी चुकून त्यावरती स्टिकर चिटकलेलं राहतं. आता इथे हे स्टिकर काढण्यासाठी ना एक छोटासा उपाय करायचा आहे आपल्याला, तो म्हणजे इस्त्री गरम करून घ्यायची आणि स्टिकरवरती फिरवायची. सहजरित्या स्टिकर जे आहे ते वितळलं जातं आणि पूर्णपणे ते कागदाने काढून घ्यायचं. इस्त्रीची आणि कागदाची ही ट्रिक तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. फरशीवर स्टिकर असतील तर काढण्यासाठी ही ट्रिक नक्की वापरा. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. कुठून व्हिडिओ बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.